आज आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व निष्ठावान शिवसैनिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना व संपूर्ण महाराष्ट्राला शिवसेनेच्या अठ्ठावन्नव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून या अठ्ठावन्नव्या वर्धापन दिनानिमित्ताने निश्चितच शिवसैनिकांना शुभेच्छा देत असताना जी शिवसेनेची ताकद आहे, ज्या गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं की राजकीय ज्या घडामोडी झाल्या, त्या घडामोडीनंतर अनेक जण सांगत होते की शिवसेना संपुष्टात आली किंवा शिवसेना संपली, परंतु शिवसेनेने जी उभारी घेतलेली आहे, नव्याने आपण सर्वजण पाहत आहोत की शिवसेनेनं प्रत्येक निवडणूक, याआधी असलेल्या ग्रामपंचायती असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, आता झालेली लोकसभा निवडणूक असेल, सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी आपलं नेतृत्व या ठिकाणी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलेलं आहे की शिवसेना संपलेली नाही, तर शिवसेनेचा तो पडता काल नव्हे तर सुवर्णकाल सुरू झालेला आहे आणि तशा पद्धतीचं काम आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून मी निश्चितपणे सांगेन की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, विधानसभा असतील, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या सर्व निवडणुका ह्या देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अतिशय जोमाने आणि ताकदीने लढून त्या ठिकाणी देखील आपलं ताकद ही सिद्ध करण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्या माध्यमातून राहील.